संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. भिलवडी गटासह दोन्ही गणात काँग्रेसच्या विजयाचा गुलाल. प्रतीक पाटील यांचा तीन हजार एकशे चोवीस मतांनी विजय. भिलवडी जिल्हा परिषद गटाच्या अत्यंत चुरशीच्या आणि अटीतटीच्या लढतीत काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रतीक संग्राम पाटील यांनी भाजपचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर महेश रंगराव पाटील यांचा पराभव करत दणदणीत विजय संपादन केला. या सरळ लढतीत प्रतीक पाटील यांनी तीन हजार एकशे चोवीस मतांची निर्णायक आघाडी घेत विजयश्री खेचून आणली. या निवडणुकीत काँग्रेसचे प्रतीक पाटील यांना बारा हजार चारशे वीस मते मिळाली, तर प्रतिस्पर्धी भाजपचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर महेश पाटील यांना नऊ हजार दोनशे शहाण्णव मतांवर समाधान मानावे लागले. जिल्हा परिषदेसोबतच पंचायत समिती गणामध्येही काँग्रेसने आपले वर्चस्व सिद्ध केलं आहे. भिलवडी गणातून हजराबी सलामत यांनी दोनशे अकरा मतांनी विजय मिळवला, तर वसगडे गणातून शोभाताई हजारे यांनी सातशे पंचेचाळीस मतांची भक्कम आघाडी घेत निर्णायक यश संपादन केलं. स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब काका पाटील आणि स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या विचारांचा वारसा घेऊन प्रतीक पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. पाटील घराण्याचे सामाजिक व राजकीय कार्य तसेच या भागात आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केलेली भरीव विकास कामे यामुळे हा विजय सुकर झाल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. निकाल जाहीर होताच मतमोजणी निकाल जाहीर होताच मतमोजणी केंद्राबाहेर जमलेल्या समर्थकांनी प्रतीक पाटील यांना खांद्यावर उचलून घेत एकच जल्लोष केला. गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी आणि जोरदार घोषणाबाजीने संपूर्ण भिलवडी परिसर दणाणून गेला होता. या विजयामुळे भिलवडी गटात काँग्रेसची ताकद पुन्हा एकदा अधोरेखित झाली असून कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
आज जिल्हा परिषदेचा निवडणुकीचा निकाल पाहता या निकालाचे महत्त्वाचे कारण म्हणजे या जिल्हा परिषदची उमेदवारी देत असताना डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी ज्या बाळासाहेब काकांच्या कट कुटुंबाशी जे संबंध आहेत किंवा राजकीय परंपरा आहे आणि विकास कामाचा फार मोठा डोंगर असणारा एक नेता आपल्या पाठीशी असणारा त्यांच्या माध्यमातून आणि बाळासाहेब काकांच्या परंपरेला किंवा जन जनहिताचं जे पालन करत होते त्याच्यासाठी हा निकाल अत्यंत महत्त्वाचा होता. उमेदवारी देत असताना सुद्धा त्यांनी परिपूर्ण विचार करून या उमेदवाराचा <clears throat> उमेदवारी जाहीर केली आणि आज या निकालातून आपल्याला स्पष्ट दिसतंय की या जनहितासाठी ज्या कुटुंबाने प्रामाणिकपणे सेवा केली त्याबद्दल हा निकाल अत्यंत महत्त्वाचा ठरला, ऐतिहासिक ठरला. सांगली जिल्ह्यातला मह महत्त्वाचा जिल्हा परिषद गट हा विजय दाखवून जनतेने विजय मिळवून दिला, हेच मी सांगतो.